किलो दही घेतलेलं आहे, सगळंच घेणार आहे दही. हे आहे ना आपण थोडीशी हळद घेतली, लाल मिरची पावडर घेतली, मीठ घेतले चवीपुरतं आणि आपल्या घरचा मसाला घेतला आहे हा एक चमचा. हे आपण ह्या दह्यात टाकून देऊयात, सगळं हलवून घेऊयात मस्त ह्याला. आहे ना एक पाच मिनटं आपण ठेवून देऊयात असंच बाजूला. आपण वाटण करून घेऊयात. थोडीशी धना पावडर राहिली होती टाकायची, ते टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. एक छोटा चमचा टाकायची, जास्त नाही टाकायची. हे ना <clears throat> आपण आहे ना हे वाटण करून घेणार आहे. हे कच्चंच टाकायचं आपण, याला काय भाजून भिजून घ्यायचं मसाल्याला. हे असं मोठं मोठं कापून घेतलं तरी चालतंय. मिरच्या पण छोटे छोटे तुकडे करायचे मिरच्याचे पण. आपण थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतला आहे, थोडंसं नाही का असं छोटंसं चक्री फूल घेतलं आहे आणि दोन मिरी आणि दोन लवंग. पण एवढाच मसाला, खडा मसाला टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आणि हे कांदा ही वाटाणे ह्याच्यातच वाटून घेणार आहे आपण. हे त्यात असं ठेवून घेऊयात. हे लसूण पण टाकणार आहे आपण ह्याच्यात. असा मसाला बारीक करून घ्यायचा आहे ना आपण भाजीसाठी कापून घेणार आहे. हे झालं आपला फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो कापून. सोयाबीन आहे ना आपली, ह्यातलं फक्त मस्त पाणी काढायचं आता आपल्याला ह्याच्यातनं. गार पाण्यात धुवून घेते ह्याला मी. मीठ टाकून घेऊयात मस्त, ह्याला मीठ लावून घेऊयात आपण. हळद मीठ टाकली असती कारण ह्याच्यात हळद मीठ आणि मसाला हे टाकायचं ह्याच्यात. पण मी काय केलं, मी पहिलंच ह्याच्यात म्हणजे हळदी हळदी तर मिठात शिजवून घेतले ना, त्याच्यामुळे ह्याला हळदीचा कलर आलाय. आता ह्याच्यात ह्याच्यात टाकायची गरज नाही मला. थोडंसं जास्तच तेल टाकले आज ह्याच्यात, कारण जास्त सोयाबीन आहे ना. खडा मसाला तर मी टाकणार नाही, कारण खडा खडा मसाला मी वाटून घेतलाय ना ह्याच्यात, त्याच्यामुळे मी फोडणीला टाकणार नाही खडा मसाला. कांदा लई पण असं गाळ होऊन द्यायचा नाही, थोडासा ठेवायचा असा, कारण कांदा वाटून घेतलेला आहे ना आपण. तर एक टोमॅटो पण टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. ना मस्त वास येते ना मसाल्याचा. हिरवी मिरची ते वाटून टाकलं ना ह्याच्यात.
आता मसाले कुठलाच टाकणार नाही, कारण मी दह्यात सगळं मसाले ॲड केलेत ना, तर ह्याच्यात नाही करणार आहे मी आता. ह्याच्यात थोडीशी कलर यापुरतं नाही तसे थोडीशी हळद टाकून घेते फक्त. चांगला मसाला शिजूपर्यंत झाकून घेऊयात हे. तेल तर मस्त सुटलंय, पण अजून पाच मिनटं मी ठेवणार आहे. मसाला चांगला परतला ना म्हणजे भाजी चव लागते मग. ह्याला मस्त तेल सुटलंय बाजूला नाही का, तेल सुटलं. आता आपण हे दही दह्याचं मिश्रण ह्याच्यात टाकून देऊयात आपण आता. ते तर मस्त सुटले, पण आपण पाच मिनटं परत झाकून घेऊयात, ठेवूयात आपण हे. मस्त आपला मसाला झाला तयार. आता मस्त तेल सुटलं ह्याला, सगळं बाजूलाच तेल निघले. हे ना आपण आता त्याच्यात सोयाबीन टाकून देऊया. पाणी टाकून घेऊयात, गरम पाणी, गरम पाणी करून घेतले मी. पाच मिनटं शिजू देऊयात आपण ह्याला. पण आहे ना मीठ टाकून घेऊयात आता, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. भाजी आपली तयार आहे, सोयाबीनची भाजी.
कोणी ह्याला प पराठे म्हणतात, कोणी चपाती म्हणतात, कोणी पोळ्या म्हणतात. आपण त्या चपाती म्हणतात, आपल्या इकडे त्याला चपाती म्हणतात. थोडंसं ना आपण तेल टाकून घेऊया खाली, म्हणजे चपाती चिटकणार नाही. तव्यावर चपाती चिटकते ना. मस्त चपाती करून घ्यायची. ही आपली सोयाबीनची भाजी तयार आहे खायसाठी.